नाईक साहेबांवर आरोप करताना आपली पहिला उंची तर बघायला पाहिजे. ते उंची बघतात, ते हाडांची उंची बघतात, विचारांची उंची नाही बघत. ह्या माणसाने नाईक साहेबाला बोलावं, समोर उभं राहायची तरी हिंमत आहे का? पण नाईक साहेबांची जे तुम्ही बदनामी करायला घेतलेली आहे ती बदनामी आमचा नवी मुंबईचा कुठलाही कार्यकर्ता खपवून घेणार नाही. आणि मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की तुमच्या नावावर जी इथं दडपशाही चालू आहे, जी भाषा वापरली जाते की बघून घेऊ आम्ही, म्हणजे कोणाला म्हणताय तुम्ही? विरोधी पक्षाला म्हणताय का सत्ताधारी म्हणताय? आपण सत्तेत आहोत आणि आपण आपली युती आहे, युतीमध्ये आपल्या युतीच्या नेत्याला समोर ही भाषा कशी करू शकता तुम्ही? गेले 6 वेळा ते नामदार झालेत, हे तर आमदारकीला उभे राहिले, खासदारकीला उभे राहिले, नाना दण आपटले, पर्याय नाही, मग परत आपल्या चिंचपाड्यात उभं राहायचं. दुसरा काय पर्याय नाही यांच्याकडे, नगरसेवक दुसरं काहीच होऊ शकत नाही. ते पण नगरसेवक होतात ते कशाच्या आधारावर होतात आता हे नव्याने मला सांगायची गरज नाही.
दिघा यादवनगर येथील शाळा क्रमांक 77च्या उद्घाटनावरून विजय चौगुले यांनी आमदार गणेश नाईक यांच्यावर केलेल्या टीकेला अनंत सुतार यांनी सणसणीत उत्तर दिलं आहे. विजय चौगुले यांच्यावर टीकास्त्र डागताना ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार यांनी सांगितले की व्यक्तींचे विचार चांगले पाहिजेत असे नमूद करून बदनाम व्यक्ती तो मी नव्हेचा आव आणत आहे. मात्र यांच्या आचार आणि विचाराबद्दल जनतेला सर्व काही ठाऊक असल्याचंही ते म्हणाले.
ज्या माणसाची या संपूर्ण नवी मुंबई शहरामध्ये किती नाव मोठं आहे आणि किती बदनाम आहे हे नवी मुंबईचे शहर संपूर्ण ओळखते प्रत्येकाला. नाईक साहेबांवर आरोप करताना आपली पहिला उंची तर बघायला पाहिजे. ते उंची बघतात, ते हाडांची उंची बघतात, विचारांची उंची नाही बघत. नाईक साहेबांकडे विचार आहेत. आपण म्हणतो ना आचार विचार असावेत, नाईक साहेबांच्याकडे विचार आहेत, याच्याकडे आचार आहे. आणि जे आचार आहे ते आंबट आहे. आता आंबट आहे ते आंबट तुम्हाला समजलं असेल की आंबट शौकीन आहेत.
अमर शौकीत ते विचार आहेत, नाईक साहेबांचे देशप्रेमी विचार आहेत. कोणी कोणाला बोलावं, ह्या माणसाने नाईक साहेबाला बोलावं, समोर उभं राहायची तरी हिंमत आहे का? जनता संपूर्ण ओळखून आहे. 4-5 दिवसापूर्वी झालेल्या प्रकरणामध्ये आपली लोकं बदनामी झाले म्हणून वाढदिवसाला संपूर्ण ऐरोली मतदारसंघ बॅनरने भरलेला होता. नजर टाकाल तिथं बॅनर होतं, कारण दाखवायचं होतं त्याला की तो मी नव्हेच, पण तसं नाही, तूच आहेस तो. दाखवून वाढदिवस साजरा केला, तुमच्या जागी दुसरा कोण असता ना तर तोंड दाखवलं नसतं, इथून गायब झाला असता. परंतु ते तुमचं नाही, तुम्ही प्रत्येक गोष्टीत तुम्ही स्वतःच असता, तुम्हाला तो मी नव्हेच असं म्हणताच येणार नाही. म्हणून नाईक साहेबांची जे तुम्ही बदनामी करायला घेतलेली आहे ती बदनामी आमचा नवी मुंबईचा कुठलाही कार्यकर्ता खपून घेणार नाही. वेळ पडली तर अंगावर येतील, लक्षात ठेवा, अंगावर जायला लागेल, लक्षात ठेवा.
अनंत सुतार यांनी असाही पलटवार केला की शिवसेनेचे विजय चौगुले यांनी आपली वैचारिक उंची बघून टीका करावी. त्याचबरोबर विजय चौगुले महायुतीमध्ये आहेत की विरोधी पक्षात आहेत असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. अनंत सुतार यांनी असे आवाहन देखील केले की विजय चौगुले हे मुख्यमंत्र्यांच्या नावे नवी मुंबईत दडपशाही करत असून मुख्यमंत्र्यांनी देखील आता सावध राहावे.
हा, या गोष्टीचं वाईट वाटतंय की आपण महायुतीमध्ये आहोत की नाही आहोत हा प्रश्न पडतोय. आपण आहोत पण ते आहेत की नाही. आणि मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की तुमच्या नावावर जी इथं दडपशाही चालू आहे, जी भाषा वापरली जाते की बघून घेऊ आम्ही, म्हणजे कोणाला म्हणताय तुम्ही? विरोधी पक्षाला म्हणताय का सत्ताधारी म्हणताय? आपण सत्तेत आहोत आणि आपण आपली युती आहे, युतीमध्ये आपल्या युतीच्या नेत्याला समोर भाषा कशी करू शकता तुम्ही? विरोधक काय करतील? म्हणून माझी एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की ज्या गुरुला तो संपवायला निघाला आहे, तुमची तर अजून तुमच्याबरोबर बसायची ताकद सुरुवात झालेली आहे. मी शिंदे साहेबांना सांगतो, जरा तुम्ही जरा सावध राहा याच्यापासून, अन्यथा हा माणूस काय आहे तुम्हाला कमी माहिती आहे, अख्खा नवी मुंबई त्यांना ओळखतोय.
नवी मुंबईतील जनता सुज्ञ असल्यामुळे आमदारकी आणि खासदारकीच्या निवडणुकीला चौगुले यांचा दणदणीत पराभव करत त्यांची जागा दाखवल्यामुळे शेवटी नगरसेवक म्हणून त्यांना निवडणूक लढवावी लागते असा टोला देखील अनंत सुतार यांनी लगावला आहे.
नवी मुंबईची जनता सुज्ञ आहे, चांगलंच बरं बरं झालं त्यांनी सांगितलं, एवढं तरी त्याला माहिती आहे नवी मुंबईची जनता सुज्ञ आहे, म्हणून ते या बड्डेला एवढे बॅनर लावायला लागले की मी तो मी नव्हेच, मला बघा मी अजूनही आहे समाजासमोर, हे दाखवायची वेळ आली. एवढा बॅनर कधी एवढ्या वर्षात कधी तुमचे बड्डे तुम्ही साजरे केले नाही?
आणि आता सुज्ञ आहेत ही सांगायची गरज काय? सुज्ञ आहेत म्हणून ते 1995पासून आतापर्यंत त्यांना लोक महापालिकेची सत्ता देत आहेत आणि गेले 6 वेळा ते नामदार झालेत. हे तर आमदारकीला उभे राहिले, खासदारकीला उभे राहिले, दणादण आपटले, पर्याय नाही, मग परत आपल्या चिंचपाड्यात उभं राहायचं. दुसरा काय पर्याय नाही यांच्याकडे. नगरसेवक दुसरं काहीच होऊ शकत नाही. ते पण नगरसेवक होतात ते कशाच्या आधारावर होतात आता हे नव्याने मला सांगायची गरज नाही.
आम्ही सर्व एक दिलाने महायुतीचे काम करत आहोत, मात्र आमच्या नेतृत्वावर जर कोणी बिनबुडाची टीका करत असेल तर अशा प्रवृत्तींना शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देखील अनंत सुतार यांनी दिला आहे.
निवडणुका जवळ आल्या का सगळ्यांना एकत्र यावंच लागेल. उमेदवार कोणातरी असला तर तो भाजपचाच असणार आहे आणि ते सुद्धा येऊन काम करतील, आम्हीसुद्धा काम करू. उमेदवार कोण हे आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही. उमेदवार आल्यानंतर युतीचे सगळे पक्ष एक हाताला हात धरून काम करतील असा मला विश्वास आहे. जरूरत पडली तर फडणवीस साहेबांना भेटावं लागेलच. जरूरत पडली तर फडणवीस साहेबांना भेटावं लागेलच, कारण ते नुसते मंत्री नाहीत तर ते गृहमंत्री आहेत. आणि इकडचं वातावरण गढूळ करायचा कोण प्रयत्न करत असतील, विरोधकांनी केला असतं तर मी समजू शकलो असतो, पण आपण एकाच युतीमध्ये आहोत आणि युतीमध्ये असलेल्या एका बड्या नेत्याला आपण पाहिजे तोंडात येईल ते बोलतो.
Bureau report, the metro.